नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 11 जानेवारी आपला 11 जून 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी भाऊसाहेब साळवे यांनी शेतकरीला चार गाई खरेदी करून दिलेले आहेत. आता कशा भावाने खरेदी दिले आहेत आणि कुठे चाललेले आहे पूर्ण आपण माहिती चॅनलच्या माध्यमातून आपलं पूर्ण आहे. तर भाऊसाहेब दादा नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांना किती गाई खरेदी करून दिली आपण आज?
5 गाई खरेदी करून दिल्या.
5 खरेदी केलेले आहेत. आणि घेणारे शेतकरी कुठले आहेत?
हे कोल्हापूरचे.
कोल्हापूरचे आहेत. आपण आहेत का घेणारे?
होय होय.
हो. नाव काय आपल्याला?
प्रकाश चौगले.
प्रकाश चौगुले.
चौगले.
आपण?
संजय पाटील.
संजय पाटील. आपण?
विश्वनाथ तहसीलदार.
विश्वनाथ हो.
तहसीलदार.
तर आपलं नाव?
गणपती पाटील.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी 4-5 शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आलेले होते आणि यांच्या नावावर या ठिकाणी व्यवहार झालेले. आता हे 5 गाई खरेदी केले, ते कशा कशा भावाने खरेदी केले आहेत आता?
या काही आता त्याच्यामध्ये 1,15,000ची एक आहे.
हो, म्हणजे पूर्ण टॉप क्वालिटीच्या काही खरेदी केल्या आहेत.
हा, पूर्ण गाव टॉप क्वालिटीचे 15,000.
1,05,000 पासून 15,000 पासून या ठिकाणी पाचही गाईंच्या किमती सांगा पूर्ण.
एका काहीची 77, एक 70,000ची, एक 1,15,000ची, एक 88,000ची आणि एक
हो. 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 बरोबर.
1 लाख 7,000.
1,07,000.
1,07,000च्या गाई वगैरे दाखव बरं आम्हाला कशा गाई येतो.
7,000.
तर मित्रांनो, क्वालिटी पहा गाईंची, एक नंबर क्वालिटीचे, पूर्ण टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी व्यवहार झालेले आहे. भाऊसाहेब दादा यांनी व्यवहार केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी क्वालिटी पाहू शकता आपण. या ठिकाणी एक एक गाई दाखवा बरं आम्हाला जरा.
हा, या काय या तीन आहेत बाहेर. या तीन आहे.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. हे पहा, ही 77,000ला घेतलेली आणि ही बाजूची
1 7.
1,07,000ला. ही बाजूची
ती 1,11,000 काय?
नाही, 1,07,000ची.
ही
1,07,000ची इकडची.
1,07,000. आहे ना, इकडली गाई 1,15,000.
बरोबर. हो. आता हे किती किती दिवस बाकी येईल आता?
हे आता याच्यातले दोन वेलेले आहे.
दोन वेलेले आहेत यामधल्या.
दोन साईडचे दोन वेलेले आहेत, मधली गाभण आहे.
बरोबर. मधली गाभण आहे, दोन साईड वेलेले आहेत त्या. बरोबर.
दोन गाई अजून खाली आहे.
हो. आणि 4 नंबरची आता इकडे मित्रांनो क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटीच्या काही खरेदी केलेल्या आहेत. क्वालिटीची पहा, हे पहा गाईची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर गाई आहेत आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी गाई खरेदी केले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या गाई घ्यायच्या असेल ते पण आमचे भाऊसाहेब दादा यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला यांचा व्यवहार कसा वाटला बरं?
व्यवहार कस काय वाटला?
कसा वाटला व्यवहार तुम्हाला?
आम्ही ज्या गाई खरेदी केल्या त्या खरेदी अगदी योग्य दरात आणि चांगल्या पद्धतीनं असं आम्हाला या ठिकाणी मिळाले.
हो, बरोबर. तुम्ही त्यांच्या नावावर आले, व्यवहार चांगला झालाय. तुम्हाला त्यांनी काही बळजबरी केली का?
नाही नाही, काय नाही. सोयीच्छेनं आपल्या दोघांच्या सहमतीने व्यवहार केलेला.
अजिबात नाही. सहमतीने हा व्यवहार झालेला आहे. तुम्हाला जी बाजारामध्ये गाय आवडली ती गाय त्यांनी खरेदी केलेली.
होय होय होय.
एक नंबर व्यवहार झालेला आहे या ठिकाणी आणि खात्रीशीर शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये व्यवहार झालेला आहे.
व्यवहार चांगला. होय होय होय.
हा, पावती वगैरे बनवून दिली आपण त्यांना.
हो, पावत्या दिल्या. हो,
हो. आता एका गाडीमध्ये किती गाय लोड झालेले?
5.
पाच.
पाच गाई.
व्यवहार रोख झालेला आहे आपल्याला?
हो, कॅश.
बरोबर.
कॅश.
काही प्रॉब्लेम तुम्हाला? काही काही नाही.
काय काय नाही.
तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी व्यवहार चांगला आलेला आहे. दादा, कसा वाटला व्यवहार यांचा?
व्यवहार चांगला झालेला.
व्यवहार चांगला आहे. कसा वाटला व्यवहार यांचा?
व्यवहार एक नंबर उत्तम झालेला आहे. पारदर्शक व्यवहार आहे, समाधानी आहे, टेन्शन काही नाही आहे.
समाधी ना तुम्ही? काही टेन्शन नाही तुम्हाला? बरोबर. तर शेतकरी येणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार बरं की लोणी मार्केटमध्ये भाऊसाहेब दादा यांचा व्यवहार कसा आहे?
नाही, लोणी मार्केट खरेदीसाठी फार चांगला आहे.
हो,
त्यात नानाभाऊंचा जर सहकार्य मिळालं तर अति चांगला आहे आणि त्यामुळे आम्ही समाधानी आहे.
बरोबर. हो,
आणि बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन गाई खरेदी करायला हरकत नाही, काही प्रॉब्लेम.
हरकत नाही, काही प्रॉब्लेम येत नाही. व्यवहार चांगला आहे यांचा. तुम्हाला बाजारामध्ये चांगल्या योग्य दरामध्ये यांनी काही खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला सर्वांना समाधी तुम्ही आणि व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी.
व्यवहार चांगला झालेला आहे, कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी
तर भाऊसाहेब दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
9881018560.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईल नंबर टाकलेला असतो, जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या जर गाई घ्यायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क साधून आपण नक्की कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता गायींची क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, एकदम टॉप क्वालिटीच्या चांगल्या दुधाच्या गाई या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. व्यवहार पण चांगला आहे, शेतकरीला पण व्यवहार आवडलेला आहे मित्रांनो. नावावर आले होते ते आणि पहिले पण त्यांच्याकडे तुम्ही गाई खरेदी केलेल्या आहेत, म्हणून तुम्ही यांच्या नावावर आलेले आहेत परत. बरोबर. बांधवांनो, या ठिकाणी आता चार गाई खरेदी केल्या, आता ही पाचवी गाय. गायची क्वालिटी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, एक नंबर क्वालिटीची गाय या ठिकाणी खरेदी केली. तर ही कशा भावाने खरेदी केलेली?
88,000ची आहे.
ही 88,000ला खरेदी केली. ही गाभण आहे का आता ही?
गाभण आहे, गाभण.
किती दिवस घेणार आता ही?
एक 8-10 दिवस गेले.
8-10 दिवस घेणार आहेत. तर दुधाला कशी असेल मिनिमम दोघा टाइमला?
एका टायमाला कमी कमी 12-13 लिटर चालणार.
12-13 असेल. आणि दाताला काय सांगितले मग आपण?
दोन दाते, दोन दाते.
दाताला फक्त दोन दाते, अजून जवानी. पहिल्या वेताला आहे काही?
जेवण पहिल्यांदाची, पहिल्यांदा.
पहिल्यांदा मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि पाचही गाई घेतलेल्या आहेत, क्वालिटीच्या गाई घेतलेल्या आहेत. शेतकरी पण आनंदी मित्रांनो, त्यांना पण व्यवहार आवडलेला आहे. एक नंबर व्यवहार आहे. तुम्ही पाहू शकता गाय वगैरेची क्वालिटी पहा, एक नंबर मोठ्या मापाची गाय. या बरं पुढे जरा गाय, हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो गायची, एक नंबर गाय आहे. व्यवहार पण चांगला या ठिकाणी झालेला आहे. पाच गाई शेतकरीने खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आता गाडी लोड झालेली, पावती वगैरे संपूर्ण बनवून दिलेली, व्यवहार चांगला आहे. आणि या ठिकाणी शेतकरीची फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी बाजारामध्ये खरेदी केलेली.
कोल्हापूर आहे, कोल्हापूर कोल्हापूरला, कोल्हापूर, कोल्हापूर, करवीर तालुका.
कोल्हापूरहून. नाव काय दादा आपल्याला? कोल्हापूर. एवढे कन्नूर तालुका, एवढे लांबून आपण आले या ठिकाणी. कसा वाटला?
नाव काय? नाव रमाकांत, रमाकांत रंगराव गोंगाने, निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
नाव काय आपलं? हो, किती? बरोबर. किती गाई खरेदी केली आपण?
पाच गाई खरेदी.
पाच. कसा वाटला व्यवहार वगैरे?
चांगला वाटला.
व्यवहार चांगला आहे. नावावर तुम्ही आले होते.
आपल्यापेक्षा गाई इकडे क्वालिटी आहेत, म्हणजे क्वालिटी गाय, माल क्वालिटी आहे.
क्वालिटीच्या गाई असतात. हो हो, बरोबर.
आपल्याकडे एवढी क्वालिटी भेटत नाही.
भेटत नाही या ठिकाणी. पाचही गाई खरेदी केल्या चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या गेलेल्या पण.
चांगले त्या लोकांनी सुद्धा चांगलं सहकार्य, व्यवहार चांगला.
बरोबर. हो, चांगला व्यवहार होता. चालेल.
हे फक्त तुमच्यासाठी बोललो भाऊ, तुमच्यासाठी बोललो फक्त, फक्त तुमच्यासाठी बोललो मी.
अरे ऐकत जाय. हो, घ्या इकडे. झाला का विचार, झाला का? कशाला थांबायला लावी त्या?
एक पुढे रमाकांत भाऊ.
हा.
नाही, हे चाललंय.
डायरेक्ट लिहायचं. याचं त्याचं ऐकू नका, गाय एकदम चांगली आहे.
हो, वरनं दहा झोपे खाऊन त्याचे पैसे कधी बी त्याचे.
18 किंवा 20 लिटर दूध पक्क दूध आहे, 20 लिटर.
आधी काय जेव्हा लागा येऊ ना ती. हा, चार दात ये पिल्लू ते चार दात पुवर.
थांबा एक मिनिट आता.
या ठिकाणी ही गाय मागतायत आलेले शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी.
दुसऱ्यांदा आहे.
चालू व्यवहार या ठिकाणी गायला आता या ठिकाणी मागतायत. पवन साळवे यांचे वडील आहेत ते.
पहिल्यांदाच विचारत.
हो, पहिल्यांदा चारच जाते की चारच जाते ना,
पहिल्यांदा पहिल्यांदा चार दात आहे दादा, हे लबाड नाही बोलायची इथं.
ठीक आहे, चारच जाते. पहिल्यांदा ना आणि काय लागत नाही ते त्यांनी दिली पाहिजे, ते आपलं चाललं. हो या इकडं, हो मामा इकडे.
इकडे कुठे याव? रिकेलच नाही होणार बघ. पुन्हा उगाच करू नाही, पुन्हा होणार.
ऐक जाणार थोडंफार द्या सोडून.
हा, हे इकडे बघा, इथं इथं आहे ना, हे आपलं हे करून गाडी हा मग बघा कसं करा, यावर कसं करा, यावर करा.
तू म्हणलं होणार नाही ना. नाही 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 नाही,
हा हा बघ बघ, ते तुम्ही गाडी बोललो काय त्याचं बोला, मोतवणार नाही मागू राहिले तुम्ही.
का मला कळत नाही का? चला नाही.
तुम्ही का बोलता ना? गाडी जाऊ जाऊ ना गाडी जाऊ जाऊ ना हा मग रिकेला लावा बद्दल लावा काय
केलं बी होणार नाही. साडी सफाई का मला करा, करायचं.
ही ओरिजिनल कासे.
हाँ, सेठ है ये, नसीब वाले को मिलेगा भाई. 30. बैठो बैठो, आराम से बैठो, कोई टेंशन नहीं.
बिगर माल आहे.
ओरिजिनल है, ओरिजिनल दूध का है. नीचे पेड़े भी हो गए उसको. नहीं, अभी हम कम जानवर आते ना खाते नहीं
इथं कालपासून येईल
उसको. गवा
आपल्या घरी दावणीला राहिली म्हणजे आपण घाली तेवढा काय पाहतोय.
आहे का दादा डोक्यात?
केलंय ना.
तर शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी आता व्यवहार चालू आहे, म्हणजे आता गाय पाहतायत आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्याच घरचे रिलेटिव्ह आलेले त्या ठिकाणी गाय खरेदी करण्यासाठी. आणि या ठिकाणी आपण बाजारामध्ये एंट्री मारलेली 11 जून 2025चा बाजार मित्रांनो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये आपण या ठिकाणी एंट्री मारलेली. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण या ठिकाणी गायींचा व्यवहार कसा होतो या ठिकाणी संपूर्ण गॅरंटीचा आपण गाई व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. आता समोरची दिसते तुम्हाला 8-10 दिवसाची कच्ची मित्रांनो.
हो, घ्या बरं तिकडे काय तुमच्या, चला दाटवा तिकडे पटापटा.
ए भैया मोहित याला.